नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे बैलपोळा आणि बैलपोळा निमित्त मी सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा देऊ इच्छितो. बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि म्हणूनच आपण वेगवेगळ्या प्रकारचे सण आणि उत्साह या ठिकाणी साजरा करत असतो. तर त्यापैकी बैलपोळा हा जो सण आहे तो महाराष्ट्रात अगदी उत्साहाने व आनंदाने साजरा केला जातो. तर त्यानिमित्ताने मी हा Manoj Patil Vlogs या माध्यमातून छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल अशी आशा करतो. तर चला तर मग आपण काही जे मी व्हिडिओ घेतलेले आहेत ते आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे बैलपोळा. तर सर्व शेतकरी बांधवांना अगोदर बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. आपल्या देशात बैलाला खूप महत्त्व दिलं जातं, कारण की जवळजवळ 70% जी लोक आहेत, लोकांचा व्यवसाय शेती हा आहे आणि शेतकऱ्याचा खरा मित्र हा बैल मानला जातो, कारण की वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी बैल हा शेतकऱ्याला मदतच करत असतो. तर आज आपण बैलपोळाविषयी मी जो छोटासा ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या ब्लॉगमध्ये थोडी बैलपोळ्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आणि आता मी चोपडा तालुका, चोपडा जिल्हा जळगाव या ठिकाणी बैलपोळ्याच्या दिवशी बाहेर गेल्यावर जे जे सुंदर असं बैल सजवलेले आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसणार पण आहेत आणि थोडी माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेवटपर्यंत बघा Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बैलपोळा हा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो.
आपल्या भारतीय संस्कृतीत साजऱ्या केल्या जाणाऱ्या सणांपैकी हा एक महत्त्वाचा सण आहे. आपला भारत देश, मगाशी मी बोललो, कृषीप्रधान देश असल्यामुळे या सणाला विशेष असे महत्त्व आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण आहे. हा सण प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यात येत असतो. निसर्ग, मनुष्य आणि सर्व प्राणीमात्रांमध्ये देव आहे याची जाणीव हा सण आपणास करवून देत असतो. या दिवशी मला अजूनही आठवतं, ज्यावेळी मी लहान होतो, माझ्या मामाच्या गावाला म्हणजे तोंदे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या ठिकाणी जे बैल होती त्यांना नदीवर जाऊन सर्व शेतकरी बांधव बैलांना आंघोळ घालत असत. बैलांना वेगवेगळ्या प्रकारच्या शिंगांना वेगवेगळ्या प्रकारचे रंग दिले जात असत. त्यांची आंघोळ नंतर शिंगांना त्यांना रंग दिला जात असत. या दिवशी बैलांच्या अंगावर रंगीत नक्षी काढली जाते. तसेच पाठीवर रंगीबेरंगी झुलई त्या ठिकाणी बैलांच्या पाठीवर चढवत असतात आणि बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढून बैलांची पूजाही केली जाते. पोळ्याच्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. अगोदर बैलांची पूजा करतात व बैलांना अगोदर पुरणपोळीचा घास भरवूनच सर्वांना पोळ्याच्या दिवशी जेवण मिळत असते. काही गावात बैलांना सुंदर सजवून मिरवणुकी काढली जाते. तुम्ही आता या ठिकाणी पाहतायत, आपल्या चोपडा नगरीत ही या ठिकाणी बैलांची छानशी सुंदर असं छत्रपती शिवाजी महाराज चौकात अशी मिरवणूक निघालेली आपण या Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण पाहतोय. आणि घरोघरी बैल त्या ठिकाणी जे शेतकरी बांधव असतात ते नेत असतात. नंतर ज्या सुवासिनी असतात त्या बैलांची पूजा करतात, त्यांना ओवाळत असतात. तसेच पुरणपोळीचा सुवाग्र नैवेद्यही बैलाला त्या भरवत असतात. ज्यांच्याकडे बैल नाही ते लोक मातीच्या बैलांचीही पूजा करत असतात. खूप एक आनंदाचं वातावरण बैलपोळा हा सण करत असताना आपल्याकडे दिसून येतं. आणि बैलाची पूजा तो एक दिवस आहे की त्या दिवशी केली जाते, बैलपोळ्याच्या दिवशी. या दिवशी शेतकरी आपला जो सखा असतो म्हणजे बैलांप्रती खूप भावूक होताना आपण बघत असतो, प्रेम व्यक्त करत असतो. आणि म्हणूनच बैलपोळा या सणाला विशेष असं महत्त्व आहे आणि मोठ्या आनंदाने हा सण प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक खेड्यात खूप उत्साहाने साजरा केला जात असतो. आणि म्हणून या ठिकाणी मी या व्हिडिओच्या माध्यमातून हा ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडेल अशी मी आशा करतो. आणि पुन्हा सर्व माझे जे शेतकरी बांधव आहेत त्यांना मी बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. पुन्हा बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर पुढच्या व्हिडिओ तुम्ही पहा आणि जर माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. नंतर Manoj Patil Vlogs या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, ही नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नंतर शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. धन्यवाद.